उपमुख्यमंत्री अजितदादा पवार नांदेड जिल्हा दौऱ्यावरती आले असता नांदेड शहरातील राजकॉर्नर येथे नांदेड उत्तर मतदारसंघाच्या वतीने अजितदादा पवार यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी जेसीबीच्या सहाय्याने फुलांचा वर्षाव करण्यात आला. ढोल ताशांच्या फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माधव पावडे, साहेबराव धनगे, पप्पू जाधव यांच्यासह आदींची उपस्थिती होती. राष्ट्रवादी पक्ष हा भविष्यात नंबर 1चा राहील. अजितदादांचं नेतृत्व या जिल्ह्याला आम्ही सर्वांनी मान्य केलं आहे. येणाऱ्या काळात याच्यापेक्षाही मोठे कार्यक्रम अजितदादा पवार यांचे कार्यक्रम पाहायला मिळतील. तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एक नंबरला राष्ट्रवादी पक्ष राहील, अशा भावना माध्यमांशी बोलताना माधव पावडे यांनी व्यक्त केल्या.
आमचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नांदेड आगमनानिमित्त नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं व माझ्या सर्व टीमच्या वतीनं इथं असं भव्य दिव्य राजकॉर्नर येथे स्वागत झालेलं असेल. तुम्ही बघताय, राष्ट्रवादीचा या जिल्ह्यामध्ये नंबर 1चा पक्ष भविष्यात राहील. आज जे हे चित्र आहे दादांच्या स्वागतासाठी, आज तुम्ही स्वतः बघितले आहे. या अजितदादाचं नेतृत्व या जिल्ह्यानं आम्ही सर्वांनी मान्य केलं आहे आणि येणाऱ्या काळात याच्यापेक्षाही मोठे कार्यक्रम अजितदादा पवार यांचे नांदेड जिल्ह्यात पाहायला मिळतील आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नंबर 1चा राष्ट्रवादी पक्ष राहील अशी आम्हाला ग्वाही आहे.